मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात. तुझ्यासाठी तुझ्यासाठी
जी, काय नाव आहे तुमचं माऊली?
मनीषा संतोष टांगळ.
बरं, कुठं राहता?
आणखी
खाणके कुठं आले ते?
जवळचे चार किलोमीटर.
सोडून येऊ का तुम्हाला? हा ना, बिचारी पत्ता सांगायला चार किलोमीटर आहे. बरं, हा, ते गाणं कुठलं होतं? हा, ए हे होतं होय. तू बी दोन दोन हे अ? तुला बी सिम त्याला सिमरनची आठवण येते मध्ये मध्ये. रेडी का? हा.
मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या, तुझ्यासाठी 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 आले वना, तुझ्यासाठी आले वना.
चांदी चांदीवाल्या वहिनी आल्या. हा, चांदीच्या चांदी इकडं बघा, चांदीची सायकल. हा हा, स्टेप करून दाखवायची ती एक स्टेप आहे बघा. तुला पैपच घालून हाणावा खरंच तर. हा
मुळीच नव्हते रे.
हा, घ्या वहिनी इथं. हा,
काय सांगू?
सांभाळ घसरल तुझं धोक्यात आहे. ते ते हो, मुळीच नव्हतं ते.
म्हणू का?
नाही म्हणा, हुलाला हुलाला.
नाही, तेच म्हणते. सुवर्णा देवीदास टांगळ.
ओके, चार किलोमीटर आहेत राहिलं. मला कसं कळलं?
त्या टांगळ आल्या त्या टांगळ.
त्यावाल्या आल्या होत्या, त्यांनी सांगितलं बरोबर. भावकी आहे का सख्या?
हम्म, जाऊ बाई. हम्म.
बदलून घ्या बाबा, या एवढ्या भांडकुदळ्या असते ना का? हा, आता घरी गेला म्हणता ते होम मिनिस्टरवाले बदलून बदलून घ्या, ह्यांना भांडण करतात त्या. हा ना, बरोबर, फक्त मारामारी करता.
भांडत नाही.
नाही ते बी नाही. बरं, हा, हा
ती वाजवणार नाही का?
ए वाजव की ना, तुला फेकून हाणेल. वाजवणार का नाही? थांबा थांबा, तुम्ही तुम्ही पुढे या जरा पटांगणात. हा तू वाजवर का तुला सांगतोय. हा हा त्याने आताच गाडी घेतली आणि आताच ही कायला बी काढली, त्यामुळे बिचारा नेमकं ठरवतो वाजवू का नको. हा
मुळीच नव्हतं.
केसावर भांडी. वहिनीला टोल कसा आला, केसावर भांडी. हा बरोबर आहे.
माझ्याकडे द्या ना माईक, माझ्याकडे द्या ना.
हा देऊ का बघा बाबा, घेऊन गेलं तर टांगळ माहित आहे का तुम्हाला? टांगळला जाऊन टांगळत यावं लागेल तुम्ही माघारी टांगत बसून. हा
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात. तुझ्यासाठी तुझ्यासाठी
त्या साखराबाईचा व्हिडिओ बघितला ना रात्री, कलोळाचं पाणी कुठं आलो होतं? ए थांब ए. हा
आता वाजले की बारा,
हा हा
आता वाजले की मग ते नाही येत. चोरीचा मामला पुढं नाही येत. शिटी वाजली बाई वाड्यावर या.
बिचारीनं एका मिनिटात चार कॅसेट बनवली. नेमकं गाणं कुठलं हेच मला कळलं नाही. कुठलं गाणं म्हणायचं तुम्हाला?
नको. ते आमच्या वेळेस हे लागलं होतं, बारा वाजले ते गाणं लागलं.
हा का म्हणा की. हा
नको.
या जी जी जी. काय करता आपण?
गृहिणी.
बरं बरं बरं. आम्ही Home Minister करतो.
या रावजी
इथं.
कशी मी राखू
अरे बिचारी फरशी पुसाय सांगायला लागली. घ्या फरशी पुसून, घ्या फरशी पुसून. या, तुम्ही शिक्षक आहेत का?
नाही.
काय मॅडम अंगणवाडी बिंगणवाडी काय करता? क्लासेस वगैरे?
पोलीस.
तुम्ही गाणं म्हणा अगर ना म्हणा, मी लांबच आहे. हा,
नाही, फक्त सांगितलं त्यांनी गाणं. मी फक्त आहे एस पी ऑफिसला आहे नगरला.
कुठं असता ड्युटीला? छान वाटलं तुम्हाला भेटून. मी
मिस्टर पण पोलीस आहे.
ऐ धर्मानी, मी घरी जातो, तुम्ही व्हॉट्सअपला गाणं पाठवा, घरी ऐकतो. बिचारीने धमकी पहिली दिली, ते पोलीस आहेत, त्यात पुन्हा मिस्टर बी पोलीस आहेत. बरं जी
दीर पण पोलीस आहे.
दादा गाडीच काढा आता तुम्ही.
सासरे पण पोलीस होते.
वा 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 वा. आ आता घरीच जातो, आता थांबत नाही मध्ये आधी. दादा ऐ लग्न होत नसते, उतर खाली. हा, लग्नाच्या आधी असून चढायच नाही बावल्यावर खाली. हे जर अजून झालं नाही. हा, सात पोरं बघ पोरी बघितल्या. तुम्हाला जे येतं ते गाणं म्हणा.
मी म्हणत ओळखलं फक्त.
असं सांगा ना, सांगा.
ते आत्ता ताईंनी सांगितलं ना ते.
बरं बरं बरं. त्या ताईंनी काय सांगितलं?
काय सांगितलं होतं? या रावजी ना, या रावजी बसा भावशी.
बरं झालं ओळख करून दिली गाण्याची, नाही तर मला माहीतच नव्हतं कुठलं गाणं होतं. घेऊन ये बाटल्या भाऊ, बाटल्या आणखी. आणि सगळ्यात छान यांनी केल्याबद्दल या वहिनी पुढं. हे हे तुम्ही नाही बाया, तुम तुम्ही पुन्हा एकदा म्हणा, ह्यांना फायनलला डायरेक्ट आपण संधी देतोय. आणि सगळ्यांना एक एक बाटली द्या आणि फ्रीजमध्ये पाणी भरून ठेवा आणि आठवण काढा Home Minister कार्यक्रमात. हां,
मुंगळा मुंगळा मैं रुकी चली.
हा, काय म्हणले?
प्रीतीचं जुळजुळ पाणी.
आणायचं कोणी?
मी सांगते.
तुम्हीच आणा. बरं, हा पुढं.